खरं तर घरातील प्रत्येक गृहिणीला एकच टेन्शन असतं की भाजीला रोजच्या काय बनवायचं.
बनवायचं.
श्रावण महिनाही येतोय आणि श्रावण महिन्यात उपवास असतात, पाहुणे येतात. उपवास सोडण्यासाठी किंवा पाहुणे आल्यानंतर टिफिनसाठी आज मी तुम्हाला अशी एक मिक्स स्पेशल भाजी दाखवणार आहे. ती एकदा करून खाल्ली की प्रत्येकाच्या तोंडात वाह शिवाय शब्द येणार नाही. तर अशी ही मिक्स भाजी आहे, तुम्ही पाहिलीच आहे, पण ती कशी करायची ती तुम्ही शेवटपर्यंत पहा, मग तुम्हाला कळेल. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर करत आहे. श्रावण असला की संध्याकाळी उपवास सोडण्यासाठी ही तुम्ही भाजी बनवू शकता. एकदम स्पेशल आहे आणि कोणतंही वाटण घाटण वगैरे काहीच टाकायची गरज नाही. ही भाजी करण्याची एक सिक्रेट पद्धत आहे. आता इथे काय केलं आहे, एका कढईमध्ये 3 पळी तेल घेतलेलं आहे, जिरं टाकलं, जिरं छान फुलवून घेतल्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून कढीपत्ता घातला, तोही छान परतून घेतला. जिरं छान फुलल्यानंतर कढीपत्ता आणि लसूण छान परतवून घ्यायचा, मस्त फ्लेवर येतो भाजीला. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला यामध्ये टाकलेला आहे, तोही मस्त परतून घ्यायचा कलर बदलेपर्यंत. कांदा 1 मिनिटभर व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथे 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो खिसून टाकलेले आहेत. टोमॅटो मात्र 3 टाकायचे आहेत मोठ्या आकाराचे आणि ते खिसून किंवा तुम्ही मिक्सरला फिरवून टाकू शकता आणि 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. कोणतंही वाटण वगैरे घालायचं नाही आपल्याला इथे. जरी तुमची कितीही घाई गडबड असू दे, कुठलाही कार्यक्रम असू दे, पाहुणे येऊ देत किंवा उपवासाची थाळी असू दे, त्यामध्ये ही भाजी स्पेशल असेल आणि श्रावण स्पेशल भाजी आहे व्हेज भाजी. कोणतंही वाटणही घालायची गरज नाही. टोमॅटोला तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर 2 मोठ्या आकाराचे बटाटे कट करून घातलेले आहेत, म्हणजे त्याच्या फोडी करून साल न काढता. फ्लॉवरचेही मस्त फुलं घातलेले आहेत मोठी मोठी. फ्लॉवर आपल्याला गरम पाण्यातून काढून घालायचं आहे. 2 वांग्याच्या फोडी, शेवग्याच्या शेंगा 2 घातलेल्या आहेत आणि वाटीभर मटार. अशा सगळ्या भाज्या मी यामध्ये घालून 1 मिनिटभर परतून घेतलं. सगळ्या भाज्या घालायच्या आणि या सगळ्या भाज्यांची ज्याची त्याची चव आहे तीच चव आपल्याला इथे चाखायला भेटणार आहे. त्यामुळे इथे कोणतंही वाटण वगैरे काहीच घालायची गरज नाही. आता या भाज्यांमध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि 2 ते 3 मोठे चमचे कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि परत एकदा हे छान असं मसाले घालून परतून घेतलं. तुम्ही जर कांदा लसूण मसाला वापरत नसाल, तुमची घरची कुठलीही चटणी असेल ती तुम्ही इथे घालू शकता. फक्त 1 चमचा किचन किंग मसाला घाला आणि फक्त काय करायचं आहे, जेव्हा आपण कांदा परतून घेतो ना फोडणीसाठी, त्यावेळेला आलं लसूण आणि खोबरं, सुकं खोबरं याची पेस्ट करून घालायची आहे. अगदी 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि खोबऱ्याचा थोडासा तुकडा बस, आणि 1 चमचा किचन किंग मसाला तो मी तुम्हाला घालायला सांगितलाच आहे. एवढ्याही मसाल्यात एक नंबर भाजी होते. घरी तुम्ही फक्त मिरची पावडरवर करत असाल किंवा तुमचा कोणताही मालवणी वगैरे मसाला असेल तर फक्त सांगितली ती प्रोसेस फॉलो करा, एक नंबर भाजी होणार. कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी चटणी टाकल्यावर भाज्या छान परतून घेतल्या. परत यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. पाणी 2 ग्लास टाकलेलं आहे, कारण की आपल्याला ही भाजी थपथपीतच करायची आहे.
म्हणजे
ह्याची ग्रेव्ही एवढी टेस्टी होते ना, पूर्ण भाज्यांचा संगम आणि ही ग्रेव्ही एक नंबर कॉम्बिनेशन आहे. वरून शेवटी 1 चमचा धना पावडर घातलेली आहे, फ्रेश अशी धना पावडर मोठा 1 चमचा घातली.
आता ही भाजी आपली तयार आहे. फक्त आपल्याला 10 ते 15 मिनिटं अशीच मंद आचेवर शिजवून घ्यायची आहेत. सगळ्या भाज्या छान शिजतात आणि फक्त ग्रेव्ही ठेवायची आहे. पुरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही आपण खाऊ शकतो. तुमच्या घरातील यातील एक तरी भाजी खात नसेल किंवा आवडत नसेल तर या पद्धतीने केलात तर सगळ्या भाज्या आवडीने खातील एवढी गॅरंटी देते. तुम्हाला माहिती आहे काय, अशा पद्धतीने भाज्या जास्त प्रमाणात कुठे केल्या जातात? तर मंदिरामध्ये प्रसाद असतो त्यावेळेला अशा सेम भाज्या केल्या जातात किंवा कोणत्याही गावातील किंवा इतर कुठल्या शहरातील लग्न पंक्तीतही अशा सेम पद्धतीने भाजी केली जाते. आपल्याला वाटते भरपूर क्वांटिटी आहे, भरपूर मसाला वापरला असेल, पण असं काही नाही. सेम याच प्रोसेसनी भाजी केली जाते. फक्त आलं, लसूण आणि सुकं खोबरे याची पेस्ट मात्र ते फोडणीत घालतात भरपूर प्रमाणात. तर माझ्या मैत्रिणींनो, घरातील प्रत्येक गृहिणीला एक विनंती करून सांगते की या पद्धतीने एकदा तरी भाजी तुम्ही बनवून पहा, तुम्हाला नक्कीच भाजी आवडेल. यंदाच्या श्रावणामध्ये अशी सेम भाजी करून पहा. चला तर मग यंदाच्या श्रावण महिन्यात नक्की या पद्धतीने भाजी करून खा. करा एक लाईक आणि सबस्क्राईब. धन्यवाद.